शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. शौर्य रणरागिणी न्यूजतर्फे घेतल्या जाणाऱ्या गौरी गणेश सजावटीच्या स्पर्धेस जल्लोषात सुरुवात. पहिले स्पर्धक साई धनवर्षा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संजयजी देशमुख यांच्या गणपती बाप्पाचे दर्शन. सविस्तर वृत्तांत. शौर्य रणरागिणी न्यूजतर्फे घेतल्या जाणाऱ्या गौरी गणेश सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसला जोमाने सुरुवात झाली आहे. पहिले स्पर्धक साई धनवर्षा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संजयजी देशमुख यांच्या गणपती बाप्पाचे दर्शन चॅनलच्या टीमने घेतले. संजयजी देशमुख यांनी पहिल्याच दिवशी शौर्य रणरागिणी चॅनलच्या टीमला त्यांच्या गणपती बाप्पाच्या आरतीचा मान दिला. यासाठी संजयजी देशमुख यांनी खास आमंत्रण दिले होते. त्यांच्या सदनी असणाऱ्या बाप्पाचे रूप अगदीच मनमोहक दिसून आले. वातावरण अतिशय भक्तिमय आणि प्रसन्न झाले होते. त्याचबरोबर शौर्य रणरागिणी टीमकडून घेतल्या जाणाऱ्या गौरी गणेश उपक्रमाचे कौतुक देखील त्यांनी केले. आणि एवढेच नाही तर तिथे उपस्थित टीममधील सर्वांचा स्वागत आणि सत्कार देखील केला. आदरणीय संजयजी देशमुख यांच्या परिवारासोबत दिलखुलास चर्चा झाली. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्या सामाजिक अनमोल कार्याबद्दल अधिक माहिती मिळाली. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे, सामाजिक किंवा वैयक्तिक पातळीवर सहकार्याचा हात पुढे करणे, संस्थेतील प्रत्येक बंधू भगिनींना वेळोवेळी मदत करणे, अडचणीत सापडलेल्या प्रत्येकाच्या प्रश्नाचे निरसन करणे, वेगवेगळ्या अनाथ आश्रमांना भेट देणे, वृद्धाश्रमांना भेटणे, तिथे जी शक्य होईल ती मदत करणे, एवढेच नाही तर एवढ्या सगळ्या कार्याच्या व्यापातून ते वेळ काढून नाथ संप्रदायाशी देखील जोडले गेले आहेत. नवनाथांची सेवा करणे, पूजा अर्चा करणे, नवनाथांच्या भेटीस जाणे अशा गोष्टी ते सातत्याने करत असतात आणि त्यांच्याच आशीर्वाद म्हणून त्यांना त्यांच्या प्रत्येक कार्यात यश मिळते अशी त्यांची मनोमन श्रद्धा आहे. अशा वेगवेगळ्या चर्चेतून त्यांच्याबद्दलचे अनमोल कार्य समोर आले आहे. याचसाठी त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्यावर अभिमान वाटतो. अशा या कर्तृत्ववान व्यक्तिमत्व असणाऱ्या सन्माननीय संजयजी देशमुख सरांना पुढील वाटचालीस शौर्य रणरागिणी न्यूज चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. पाहूयात त्यांच्यासोबत त्यांच्या परिवारासोबतची शौर्य रणरागिणी न्यूजने घेतलेली खास मुलाखत.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूज तर्फे गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात आगमन झाले आहे. आज पहिला दिवस आहे, सगळीकडे चैतन्य आणि खूप सुंदर असं वातावरण दिसत आहे. आणि याच प्रसंगाचं औचित्य साधून आपण आज साई धनवर्षाचे संस्थापक अध्यक्ष संजयजी देशमुख यांच्या घरी त्यांच्या गणपती बाप्पाला भेटण्यासाठी आलो आहोत. तर बोलूयात त्यांच्याशी थोडासा संवाद. सर, काय सांगाल, आजचा दिवस कसा आहे आणि कसं वाटतंय? आज गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे, खूप छान वातावरण आहे, तुमच्या घरात खूप छान असं एक भक्तिमय असं वातावरणाचं इथे दिसून येत आहे, शोभा आली आहे. काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल?
अतिशय आनंद आहे. जेव्हाही गणपती बाप्पा आपल्या गृहप्रवेशात गृहप्रवेश करून विराजमान होतात आणि दहा दिवस ते आम्हाला त्यांची सेवा करण्याची जी संधी देतात, खरोखर भाग्य आहे. आणि असेच पुढेही गणपती बाप्पांनी आम्हाला असे कृपा आशीर्वाद देऊन आमच्यावर त्यांची कृपादृष्टी ठेवावी.
खूप छान सर. अ, सर, मागच्या वर्षी देखील असं खूप छान असे सुखाचे दुःखाचे असे आपल्याकडे प्रसंग आपल्याला गणपती बाप्पाने आपल्याकडे अनुभव दिले असतील, तर याचा यातील काही छोटेसे काही अनुभव आमच्या आमच्याबरोबर शेअर करू शकतात का?
अनुभव जर म्हटलं तर बरेचसे अनुभव आहे की आपण जर गणपती बाप्पांकडे काही मागणी केली की बाप्पा मला अमुक अमुक वस्तू द्या, ते देता नक्की, फक्त उशिरा देता पण देता नक्की.
वा, खूप छान. अ, सर, या वर्षी देखील आपल्या बाप्पांचं आपल्याकडे आगमन झालेलं आहे, तर असं बाप्पांकडे काय अ, द्यावं बाप्पाने आपल्याला, किंवा काय आपल्या जीवनामध्ये प्रगती असावी, अ, काय मागू इच्छिता बाप्पाकडे?
बाप्पांकडे मी एकच मागतो की जोपर्यंत हा मानव जन्म आहे तोपर्यंत आमची सद्बुद्धी असावी, तसेच आयुष्यभर गणपती बाप्पाची सेवा घडावी आणि या मानव जन्मात अजूनही जे काही चांगलं सत्कर्म करता येईल, या भारत देशासाठी काही करता येईल, या भारत देशासाठी आमच्या रक्ताचा एक एक थेंब जरी गेला तरी आम्ही आमचं भाग्य समजू, हेच मी गणपती बाप्पाला कायम सांगेन.
खूप छान. प्रेक्षकांनो, जसं की आपण बघू शकता की सरांचे विचार इतके प्रतिभावंत आहेत की त्याचं कुठेही मोल होऊ शकत नाही. तर मी अ, सरांबद्दल आणखी एक माहिती सांगू इच्छिते. सर साई धनवर्षा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. अ, अनेक ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो आणि मला असं वाटतंय की प्रेक्षकांना सरांनी साई धनवर्षा संस्थेबद्दल माहिती द्यावी किंवा या पण पुढे जाऊन सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी काय काम केलं आहे याची आमच्या प्रेक्षकांना माहिती व्हावी, यासाठी आपल्यातले काही अनुभव असतील किंवा आपल्या काही घडामोडी असतील ह्या संस्थेच्या बाबतीतल्या, तर त्या आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर कराव्यात.
जसं आपण आता गणपती बाप्पा आहे तर देवाने आपल्याला एक शिकवलेलं आहे, मानवासाठी हा संदेश परमेश्वराने दिलेला आहे की अपने आंसू तो सभी पीते हैं, औरों के आंसू तू पीता जा, अपने खातिर तो सभी जीते हैं, औरों के वास्ते तू जीता जा. आपण जगता जगता आपल्याला जेव्हा दुसऱ्यांना जगवायचं असतं त्या माध्यमातून ही साई धन वर्षा फाउंडेशन नाशिक ही स्थापित करण्यात आली. या साई धन वर्षा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वप्रथम आम्ही ह्या नाशिक जिल्ह्यातील बेरोजगारी कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. कारण आजकाल तरुणांना जर काम मिळालं, त्यांना जर रोजगार मिळाला तर त्यांची प्रगती लवकर लवकरात लवकर होते. तेही आम्ही विनामूल्य तरुणांना, कामगारांना काम रोजगार निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतो. कुठल्याही प्रकारचे आम्ही त्याच्या पाठीमागे शुल्क घेत नाही. मी आज नाशिकमध्ये नाशिकमधील मी तरुणांना आवाहन करेन की माझा नंबर आपणास मिळेलच, आपण कधीही संपर्क साधू शकतात. तसेच आम्ही वर्षभरातून एकदा तरी रक्तदान शिबिर राबवत असतो. आमच्या कंपनीचे, आमचे या नाशिक जिल्ह्याचे प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय धाम साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्ही दरवर्षी शेकडो रक्तदाते तयार करून आम्ही हे रक्तदान करत असतो. तसेच या नाशिकमधील काही अनाथ आश्रम असतील, वृद्ध आश्रम असतील, या ठिकाणी आपण एक माणुसकीचा एक माणुसकीचं काहीतरी देणं घेणं आहे म्हणून तिथे जाऊन आम्ही मदत करत असतो.
खूप छान, खूपच छान विचार. जर असे विचार सगळ्यांचेच असतील तर मला नाही वाटत की आपल्या नाशिक शहरात असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात असेल, आपल्या राज्यात असेल, ज्याही बेरोजगारांना तुमची माहिती मिळेल नक्कीच ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण हा एक विडा उचलूयात, म्हणजे जे पण आहेत बेरोजगार त्यांना आपल्या सरांपर्यंत पोहोचता यावं यासाठी सरांचे कॉन्टॅक्ट नंबर आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. ज्यांना कोणाला मदत हवी असेल त्यांनी सरांना जरूर कॉन्टॅक्ट करावा. जसे की आपण बघू शकतात की संजय देशमुखजी यांच्या परिवारासोबत आपण आहोत. तर कुठल्याही पतीसाठी खूप मोठी गोष्ट असते की आपल्या पत्नीचे आपल्याबद्दल काय विचार आहेत. तर मी मिसेस संजयजी देशमुख यांना विचारू शकते इच्छिते की सरांच्या या सामाजिक कार्याबद्दल किंवा हा जो त्यांनी पायंडा उचलला आहे की इतक्या लोकांना मदत करणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, तर काय वाटतं सरांच्या या सगळ्या कार्याबद्दल तुम्हाला?
सरांवर मला खूप अभिमान आहे, म्हणजे ते खूप चांगलं काम करतात, न काही काही विचार करतात.
आपल्यासोबत आहेत संजयजी देशमुख यांच्या कन्या धनश्री देशमुख. धनश्रीताई, काय वाटतं सरांच्या ह्या अनमोल कार्याबद्दल? काय त्यांनी काय अपेक्षा आहे की त्यांनी पुढे चालून अजून काय करावं किंवा आतापर्यंत त्यांनी जे कार्य केले त्या संदर्भात तुम्हाला काय सांगू इच्छितात तुम्ही?
फर्स्ट ऑफ ऑल मी खूप हॅपी आहे की मला असे फादर भेटले. मी खरंच खूप प्राऊड फील करते की ते माझे पप्पा आहेत आणि खूप मोठा सपोर्ट आणि गाईडलाईन गाईडलाईन आहे ते माझ्या फ्युचरसाठी. आणि मी नक्की ट्राय करेन की मी त्यांच्यासारखं बनेल. त्याचं त्यांचं जे सोशल वर्कचं काम आहे, सगळ्यांना मदत करणं, सपोर्ट करणं, ते मला खूप आवडतं. आणि जसं की मी खूप जणांकडून ऐकते, जसं की आमच्या घरी खूप गेस्ट येतात, बाकीचे फाउंडेशन मधले, बाकीचे जे अ, महिला येतात जे आहेत ग्रुपमधले, मी सगळ्यांचं ऐकत असते की क- कधी पण ते पप्पांचं खूप नाव काढत असतात. खरंच त्या गोष्टीचं खूप प्राऊड फील होतं की मी त्यांची डॉटर आहे आणि मी ते डिझर्व करते आणि ते माझे फादर आहे हे पण ते डिझर्व करतात.
त्यांचं मनोगत ऐकलं आहे की संजयजी देशमुख यांचं किती छान कुटुंब आहे, त्या कुटुंबाप्रती त्यांच्या सगळ्यांच्या भावना कशा आहेत आणि सरांप्रती असणारा आदर. तर खरंच सरांचं कार्य हे खूप मोठं आहे, खूप अनमोल आहे. आपल्या शौर्य रणरागिणी टीमतर्फे त्यांचे खरंच खूप खूप अभिनंदन. अशी छान कार्य त्यांच्याकडनं होत राहो, त्यांच्या कार्याला यश मिळत राहो अशी आपण गणेशोत्सवाच्या दिवशी बाप्पाचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि आमच्या कुटुंबाकडनंही शौर्य रणरागिणीस खूप खूप शुभेच्छा देतो. असेच चांगले चांगले उपक्रम शौर्य रणरागिणी या न्यूज चॅनेलने तयार करावे. नाशिक जिल्ह्यात नव्हे तर या महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात शौर्य रणरागिणीचे नाव चमकत राहो असे मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो.
खूप खूप धन्यवाद सर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. शौर्य रणरागिणी न्यूज साठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.